आशा गायकवाड, केवल पार्क.
कुठं असता तुम्ही राहता? आता निवडणूक होणार आहे येत्या पंधरा तारखेला. काय वाटतं, या भागाचा काय विकास होणं बाकी आहे आणि काय विकास होणं गरजेचं आहे?
इथं भरपूर विकास बाकी आहे. इथं बसची सेवा नाही, ड्रेनेज लाईन नाही आणि ह्या समस्या अजून काही इथं रोड पण झालेले नाही. काही ठिकाणी झाले, काही ठिकाणी नाही झाले.
अपक्षासह राजकीय पक्ष निवडणूक आखाड्यात आहे. आपल्याला कोण उमेदवार तुमचा विकास करू शकतो आणि आतापर्यंत कोरोना काळ असेल, इतर समस्या असतील,
आमच्या भागामध्ये नगरसेवक येतच नाही आणि काहीच आमच्या समस्या माहिती नाही त्यांना. बालवाडी नाही लहान मुलांना, इथं काहीच आरोग्याची तपासणी होत नाही, काही म्हणजे काहीच सोय नाही इथं.
काय ड्रेनेज?
बसचं घेतलं आहे का? बस नाही आहे इथं अजिबात.
हा, बस नाही आपल्याकडे.
बस तीसची काहीच सेवा नाही आहे इथं.
कोण उमेदवार तुमचे हे कामं करू शकतात, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला असं वाटतंय संदीप तांबे यावेळेस आले निवडून ते तर ते कामं करू शकतात, कारण त्यांना पहिला अनुभव येते.
हं.
जरी नगरसेवक नव्हते तरी पण त्यांनी खूप कामं केले.
हं.
करोना काळात धान्य वाटप, किराणा असं त्यांनी कामं केलेले आहे.
पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, यासारख्या समस्या साठी ते धावून येतात का?
हो, येतात धावून.
कुठे राहता आपण?
केवळ पार्क.
केवल पार्कला. काय सांगाल, आता निवडणूक होते आहे, अपक्ष उमेदवारांसह राजकीय पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हां हां
काय वाटतं, नगरसेवक म्हणून कोणाकडे बघता?
आम्ही नगरसेवक म्हणून तांबे बघतो आम्ही.
हां, का बरं तांबे पण?
आणि पण आम्हाला पण अं, कसं माहिती आहे का, आमचे रस्ते खराब झालेले, तिथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आमचावाला.
हां हां हां
रस्ते आणि पाण्याचा प्रॉब्लेम येतो कधी कधी खूप प्रा म्हणजे असा काही टायमाला पाणी येतच नाही आमच्याकडे.
हां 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 काय वाटतं, हे कामं कोण करू शकतो, कोणता उमेदवार करू शकतो?
हे तांबे करू शकतात आणि एक सचिन बोर करू शकतात.
हां, सचिन बोर करू शकतात.
हो,
तांबे साहेबांनी आतापर्यंत काही कामं तुमच्यासाठी लोकोपयोगी कामं केलेली आहेत का?
आमच्या तिकडे जे गेले त्यांनी, तांबे साहेबांनी आमच्याकडे तिकडे गेले कामं.
काय काय कामं केलेत काय कामं केलेत?
हां, कामं केले त्यांनी, रोडाचे कामं केले, कामं केले, सगळे कामं केले त्यांनी.
हां, या निवडणुकीमध्ये जनता कोणा पाठीमागे उभी राहील, काय वाटतं आपल्याला?
आपल्याला असं वाटतंय का इथं तांबे आणि सचिन बोर.
हां, कुठं राहता आपण?
मी केवल पार्कमध्ये.
आता निवडणूक होणार आहे, प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये कोण उमेदवार आहेत माहिती आहे का?
हां, आमचे उमेदवार संदीप नरहरी तांबे साहेब,
हां, का संदीप नरहरी तांबे?
त्यांनी जे कोरोना काळात आमच्यासोबत संपर्क ठेवला किंवा जे कार्य केले त्यांच्यासाठी मी स्वतः त्यांच्यासोबत फिरलेलो आहो.
हं
त्यांनी रस्त्यावर उतरून सर्व कामं केलेले आहे.
हां.
या रस्त्यासाठी स्वतः ते लढलेले आहे.
हं.
ड्रेनेज म्हणा, काही म्हणा, कुठल्याही कामासाठी त्यांनी कधीही माघार घेतलेली नाही.
हं.
कोणचं पद नसताना, काही नसताना त्या व्यक्तीने जे कार्य केलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहोत.
हं.
त्यांना सपोर्ट आहे, काही म्हणा तुम्ही, पण आम्ही त्या उमेदवारांसाठी तत्पर आहोत.
हं.
जेव्हा संदीप भाऊ जेव्हा पण म्हणतील त्यांच्यासाठी आम्ही कार्यासाठी, त्यांच्या सर्व गोष्टीसाठी आम्ही तत्पर आहोत.
एकीकडं साहेब आपण जर बघितलं तर राजकीय पक्षांचे उमेदवार आखाड्यात आहे आणि अ, अपक्ष उमेदवार संदीप नरहरी तांबे हे एकटेच लढत आहेत. कितपत यश येऊ शकतं?
माझ्या मते आणि माझ्या वार्डाच्या मते शंभर टक्के मी मी काय मी सर्व लोकांविषयी तर ग्वाही देऊ शकतो का संदीप भाऊ ज्या कार्यामुळे ज्यांनी जे कार्य केलं त्यांच्यासाठी ते एकशे एक टक्का निवडून येण्याची माझी तरी ग्वाही आहे.
आता अ, निवडणूक प्रक्रिया पंधरा तारखेला होणार आहे.
हो.
नगरसेवक म्हणून अ, तुम्हाला काय अपेक्षा आहे नगरसेवकाकडून आणि त्यांनी काय करणं गरजेचं आहे?
हां. हे इथं ठिकठिकाणी मंदिराजवळ, घराजवळ ठिकठिकाणी मुले उभे राहतात.
हं.
पोलिसांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं.
महिलांसाठी सुरक्षा पाहिजे.
पोलीस चौकी आहे का तुमच्या एरियामध्ये?
नाही, आमच्या म्हाडा कॉलनीत पोलीस चौकी नाही आहे.
हं.
पोलीस चौकी पण झाली पाहिजे.
मग आता नगरसेवकासाठी अ, भागवत आरोटे असतील, निवृत्ती इंगोले असतील, रामदास मेदगे असतील, अ, सचिन बोर असतील किंवा मग संदीप तांबे असे निवडणूक रिंगणात आहेत. अ, नगरसेवक म्हणून आपण कोणाकडे बघता? कोण तुमचे कामं करू शकते?
तांबे साहेब पण आहे. पाण्याचा प्रॉब्लेम असला का ते पण येतात.
हां.
काही गोष्टी असलेला कोरोना काळात पण त्यांनी धान्य वाटप केले.
हां, हां.
भरपूर महिलांची मदत केली. जे आमचे कोणी महिलांची मदत करेल आम्ही त्यांना मत देऊ.
हां. अजून का महिलांसाठी रोजगाराच्या संधी असतील?
हो, महिलांसाठी घरगुती कामे पाहिजे.
अ, हां.
इथं कामं नाही, काही नाही, घरीच बसलेल्या सगळ्या महिला.
हां, हां.
हं.
असा असा नगरसेवक तुम्हाला पाहिजे.
हो.
अशी तुमची ही जी नात आहे ती कुठे शाळेत जाते?
बालमुक्तांगणला.
अ, त्याची फी भरता?
हो.
मग या भागामध्ये मोठ्या श- अ, सरकारी शाळा आहेत का?
नाही.
आता निवडणूक होणार आहे. अ, कोण नगरसेवक म्हणून कोणाकडे बघता आपण?
आम्हाला तांबे सर पाहिजे, सचिन भोर पाहिजे आणि मुलींसाठी अं, इथे या एरियामध्ये दहावीपर्यंत अकरावीपर्यंत शाळा पाहिजे आम्हाला गरीब गोरिबासाठी.
हां, ते कोण करू शकतं, काय वाटतं तुम्हाला? नगर
सचिन भाऊ करू शकतील किंवा तांबे सर करू शकतील.
हे नगरसेवक म्हणून पाहिजे.
हो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.